नमस्कार. परिमार्जन. लेखक - डॉ. संजय जहागीरदार. अभिवाचन - अनुराधा कर्वे. अरे संपत, काय झालं? अचानक गाडी का थांबवलीस? वेळ घालवू नको रे बाबा. 2 तासात महत्त्वाचं लेक्चर आहे माझं पुण्यात 400 डॉक्टरांसमोर. वेळेत पोचायलाच हवं ना आपल्याला. सर, काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय रेडिएटरचा. बघतो मी, होऊन जाईल एक अर्ध्या तासात. तुम्ही ड्रायव्हर लोक सगळे सारखेच बघ. आधीच सगळं नीट आहे की नाही बघत नाही आणि मग असा वेळेवर प्रॉब्लेम करून ठेवता. बघतो सर, मी करतो लगेच ठीक, काळजी करू नका. तोवर सर, समोर ती झोपडी दिसते बघा, आंब्याच्या झाडाच्या सावलीत. पुढे खाटही ठेवली आहे तिथे ती. तिथे जाऊन बसा ना सर, करतोच मी लगेच. ओके, ठीक आहे, कर लवकर. मी कारमधून बाहेर आलो. कडक ऊन होतं बाहेर. डोक्यावर रुमाल टाकला आणि पोचलो झोपडीजवळ. आंब्याच्या झाडाखाली दाट थंडगार सावलीत हवेशीर एकदम प्रसन्न वाटलं. जवळच खाट होती. बसणार इतक्यात झोपडीतून एक म्हातारी आली बाहेर. कोण हो साहेब तुम्ही, काय काम हाय? आजी, मी डॉक्टर आहे, पुण्याला निघालोय. जवळ आलोय पुण्याच्या आणि ती समोर बघा गाडी बंद पडली आहे माझी अचानक. ड्रायव्हर करतोय दुरुस्त, तोवर म्हटलं बसावं इथे. बसू शकतो ना इथे? डागदर हायसा हो तुम्ही. अहो मग बसा की हो डागदर साहेब, विचारायला हवं हय ते. बसा, निवांत बसा. कोण येत नाही हो आमच्या इथं, म्हणतानी बघाय आली कोण हाय. बसा की हो. चा ठेवलाय माझ्यासाठी, आणू का तुमच्यासाठी बी पेल्यात? चालतंय ना वा आमच्या गरिबाच्या झोपडीतलं. मी हो नाही म्हणायची वाट न बघता म्हातारी आतही गेली होती. तिकडे रस्त्याच्या कडेला बॉनेट उघडून आमच्या संपतरावांची खटपट चालली होती. एवढ्यात म्हातारीनं दारातूनच मला हाक मारून आत येण्याची खूण केली. मी आत गेलो. आतलं दृश्य मन हेलावून टाकणारं होतं, ज्याची मी कल्पनाही केली नव्हती. एक 16-17 वर्षाचा अशक्त मुलगा कोपऱ्यातल्या खाटेवर निपचित पडला होता. दुसऱ्या कोपऱ्यात म्हातारीचा संसार होता. पेटलेल्या चुलीवर म्हातारी भाकरी परतत होती. एका थाळीत भरल्या वांग्याची चमचमीत भाजी वाढून तयार होती. मी नकळत त्या मुलाकडे बघत त्याच्या खाटेजवळ त्याच्या पायाजवळील शिल्लक जागेत जाऊन बसलो.
तो क्वाड्रिप्लेजिक होता. त्याचे हातपाय लुळे पडले होते हे माझ्या 40 वर्षांच्या अनुभवावरून बघितल्या बघितल्याच कळलं होतं. म्हातारीने आत बोलावलं होतं चहासाठी, पण माझ्या हातात वांग्याची ती रसरशीत भाजी, फोडलेला कांदा आणि चुलीवरची गरम भाकरी वाढून आणलेली थाळी देत म्हणाली, घ्या डागडर साहेब, चार घास खाऊन घ्या बघा गरीबाकडलं. अव 6 महिने झालं डागडर, हे बिन आई बापाचं लेकरू माझं नातू असं निपचित पडून हाय. शाळेतून येत होता बघा सांच्या पारी आणि एका भरधाव येणाऱ्या मोटारीनं दिलं उडवून पोराला. हरामखूर थांबलं पण नाही, गेलं तसंच निघून सुसाट. वेळ बरी चार लोकांनी आणून टाकला घरी. अरे बापरे, मी हैराण होतो. हे सगळं बघून ऐकून अस्वस्थ व्हायला लागलो होतो. मी कोण, ही म्हातारी कोण, हिची परिस्थिती काय, हिच्या अडचणी किती, मी हिच्याच घरी आलो काय, तरी ही खुल्या दिलानं मला आसरा देतीये काय? चहासाठी बोलावून मला चुलीवरचं ताजं त्यांच्या स्वतःसाठी बनवलेलं जेवण देते काय? सगळं आकलनाच्या पलीकडचं वाटत होतं. मायाकडं पैसा नाही डागडर साहेब, नाहीतर त्या टायमालेच उपाय केला असता ह्याच्यावर. काय करणार मी एकटी, पडून हाय झालं लेकरू हातपाय न हलवता निपचित. मीच करते त्याचं होईल तसं माया हातून. कोणी फिरकत बी नाही बघा हिथं आमच्याकडं. आम्ही जिथं हाय का मेलोय बघाया बी. आजी एक विचारू? मी मध्येच म्हातारीचं बोलणं तोडत बोलून गेलो. मी घेऊन जाऊ का आज ह्याला पुण्याला माझ्याबरोबर? बघतो काय कसं जमतंय मला ते. महिना 15 दिवस ठेवलं दवाखान्यात तर चालेल ना तुम्हाला? अव नीट होत असेल पोरगं तर पाहिजे तेवढं ठेवा, हिथं तरी काय होणार आहे त्याचं. पण पैका नाही बघा साहेब माझ्याकडं, आधीच सांगते. आजी मी मागतोय का पैसे? एक पैसा नको बघा मला. मी प्रयत्न करेन तुमच्या नातवाला चालतं करण्याचा. वांग्याची एवढी चविष्ट भाजीन भाकरी पहिल्यांदाच अनुभवली होती आयुष्यात. म्हातारीनं बोलल्याप्रमाणे पाठोपाठ चहा पण दिला, कडक डब्बल साखर टाकलेला. म्हातारीच्या आदरातिथ्यानं मन एकीकडे भरून आलं होतं, त्यातच दुसरीकडे तिच्यावर आलेली वेळ बघून अस्वस्थही वाटत होतं. आतल्या आत मनात काहीतरी बोचल्याचा भास होत होता. सर, गाडी तयार आहे, निघायचं ना? संपत येऊन दारात उभा. हो हो, चल निघू. गाडी इकडे आण, ह्याला न्यायचं आहे आपल्याला पुण्यात, आपल्या हॉस्पिटलमध्ये. मुलाला मागच्या सीटवर झोपवून आम्ही निघण्याच्या तयारीत होतो. अहो अहो आजी, माझ्या कशाला पाया पडता, लहान आहे ना मी तुमच्यापेक्षा. दोन्ही खांद्यांना धरून आजीला उठवलं आणि समोरच्या सीटवर जाऊन बसलो. म्हातारी पदरांनी डोळे टिपत देव भलं करल बघ तुझं बाबा म्हणत आत गेली.
पुण्यात लेक्चर वेळेत पार पडलं. रघु नाव होतं म्हातारीच्या नातवाचं. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून दुसऱ्याच दिवशी मी त्याला ऑपरेशनला घेतलं. जोरात धडक बसल्यानं स्पायनल कॉर्ड प्रेस झालं होतं. सुदैवानं तो घरीच पडून होता म्हणून नर्व्ज जास्त डॅमेज झाल्या नव्हत्या. ऑपरेशन ठीक पार पडलं होतं. 8 दिवसात त्याच्या हातापायांची थोडी हालचाल सुरू झाली होती. ती दाखवत मला स्माईल देत होता. 2 महिन्यानंतर तो वॉकर घेऊन चालायचा प्रयत्न करू लागला होता. दरम्यान म्हातारीशी काही संपर्क होऊ शकणं शक्यच नव्हतं. पूर्ण नीट करूनच त्याला म्हातारीसमोर न्यायचं मनात होतं माझ्या. हुशार होता रघु. बरंच नर्सिंगचं काम शिकून घेतलं होतं त्यानं त्यांनी मधल्या वेळात. आज 8 महिने झाले होते. रघु एकदम नॉर्मल झाला होता. सकाळी सकाळी माझ्या केबिनमध्ये डोकावून म्हणाला, जायचं आहे ना सर आज आजीकडे? मी फोनवर बोलता बोलता मानेनीच हो म्हटलं. OPD आटपून आम्ही निघालो. दुपारी 2 वाजता आम्ही झोपडीसमोर गाडी लावली. झोपडीचं दार लोटलं होतं. रघुनं उघडलं. या ना सर आत, आजी कुठंतरी बाहेर गेली असेल जवळच. दार लोटून जाते ती, येईलच थोड्या वेळात. रघु खुश दिसत होता. त्याच्या पाठोपाठ मी पण आत आलो. सहज चुलीकडे लक्ष गेलं. माहीत नाही का हृदयात कुठेतरी एकदम चर्र झालं. आपण रघुला घरी आणून सोडायला फार उशीर तर नाही ना केला, असं मनात येऊन गेलं. आज चूल थंड दिसत होती, निस्तेज दिसत होती. भांडी तशीच खरकटी जवळपास विखुरली होती. तेवढ्यात एक धोतर टोपीवाले गृहस्थ दारासमोर आले आणि रघुला बाहेर बोलावून काहीतरी बोलले त्याच्याशी. रघु ओक्सा बोक्षी रडत आत येऊन मला बिलगला. मला शंका आली होती तेच झालं होतं. म्हातारी 2 दिवसांपूर्वीच गेली होती. मी खूप मोठी चूक करून बसलो होतो यावर शिक्कामोर्तब झालं. कारण म्हातारीसमोर मला प्रामाणिकपणे मन स्वच्छ करायचं होतं, ते राहून गेलं होतं. तेव्हा शाळेतून घरी येत असलेल्या रघुला धडक देऊन सुसाट वेगाने पसार होऊन जाणारा म्हातारी म्हणाली तो हा हरामखोर मीच होतो, हे तेव्हाच लक्षात आलं होतं. पण सांगायची हिंमत झाली नव्हती माझी तेव्हा तिचा तो राग बघून. त्यावेळी एक क्रिटिकल इमर्जन्सी आली होती, एका नेत्याच्या छातीत सुरा भोसकल्याची. लवकर पोहोचणं भाग होतं. वेळेवर कोणी ड्रायव्हर नव्हता म्हणून मीच ड्राईव्ह करत होतो. आपण जरा जास्तच फास्ट ड्राईव्ह करत आहोत हे जाणवतही होतं. रस्त्यात इथेच कुठेतरी असेन तेव्हा कसं काय काय ते कार स्किड झाली.
आणि रस्त्याकडेनी जात असलेल्या रघुला धडक बसली. तो दूर फेकल्या गेला हे मी बघितलं, पण थांबायला वेळच नव्हता. अर्थात मोठी चूक केली होती मी नकळत, हे कळत होतं. आज म्हातारीला तिच्या रघुला पुन्हा एकदा आपल्या पायावर उभं केलेलं दाखवायचं होतं. माझ्या हातून नकळत घडलेलं पाप धुवून काढायचं होतं. शिवाय तिनं माझ्यासारख्या एका अपराध्यावर निस्वार्थपणे केलेल्या आदर सत्काराची थोडीफार तरी परतफेड करायची होती, ती राहून गेली. थोडा उशीर केला आपण ह्याची फार मोठी हळहळ जाणवू लागली होती. रघुला शेवटी निराश मनाने घरी घेऊन आलो होतो. रघु आता माझ्याजवळ असतो. उत्तमरित्या नर्सिंग पास झाला आहे. हॉस्पिटलमध्ये हेड नर्सिंग ब्रदर हा तर आहेच, शिवाय कधी रिसेप्शनिस्ट, कधी स्टाफ मॅनेजर, कधी पेशंट काउन्सिलर, तर कधी लॅब टेक्निशियन असे बरेच रोल्स आलटून पालटून हसत खेळत सांभाळत असतो. रघुच्या सामानातल्या म्हातारीचा एक फोटो एनलार्ज करून मी माझ्या केबिनमध्ये माझ्या समोरच्या भिंतीवर लावला आहे. मी तिचा फार मोठा अपराधी आहे ह्याचा मला कधीच विसर पडू द्यायचा नाही. रघु खुश आहे, तो माझा ऋणी आहे असं त्याला वाटतं, पण मी त्याचा ऋणी आहे हे फक्त मीच जाणतो.